पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार. जाणून घेऊयात आजच्या दरम्यान राज्यात नेमका कुठे पाऊस होणार आणि कोणत्या भागातील पाऊस बंद होणार, उघडीप घेणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज येत्या काही तासात आपल्याला पुन्हा एकदा कोकण पट्ट्यामध्ये मोठ्या ढगफुटी सदृश पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा पाऊस आज उद्या वीस एकवीस ऑगस्ट रोजी होईल. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. मात्र सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आपल्याला आज पाऊस विश्रांती घेतलेला पाहायला मिळेल. फक्त ढगाळ वातावरण आणि रात्रीपर्यंत यातील काही भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज दुपारनंतर आणि रात्री दरम्यान काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. बहुतांश भागांमधील पाऊस बंद देखील होणार आहे. मात्र आज बऱ्याचशा भागात पाऊस होईल. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या बहुतांश भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. फार काही मोठा पाऊस असणार नाही. मात्र रात्री दरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यात देखील होऊ शकतो. मित्रांनो, विदर्भात पाहायचं झालं तर अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागातील पाऊस आज बराचसा वेळ आपल्याला बंद झालेला पाहायला मिळेल. ढगाळ वातावरण मात्र राहील. फक्त रात्री दरम्यान विदर्भाच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, वीस एकवीस ऑगस्टच राज्यात आता दोन दिवस बहुतांश भागांमध्ये पाऊस होईल. बावीस तारखेपासून राज्यातील पाऊस उघडीप घेणार आहे. बहुतांश भागांमध्ये सूर्यदर्शन असेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.